himayatnagar (वाढोणा) शहरातील मुख्य कमान ते श्री परमेश्वर मंदिर रस्त्यावरील street light चालू करून दिलासा देण्याची मागणी. मागील एक महिन्यापासून himayatnagar शहरात येणाऱ्या मुख्य रस्त्यावरील स्ट्रीट लाईटवरील पथदिवे बंद आहेत. त्यामुळे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये या रस्त्याने ये जा करणाऱ्या नागरिक वाटसरूंना रात्री बेरात्री अंधाराचा नाहक त्रास होत आहे. मागील काही दिवसापूर्वी याच रस्त्यावर काही चोरट्यांनी अंधाराचा फायदा घेत तीन दुकाने फोडल्याची घटना घडली होती. असेच प्रकार येणाऱ्या काळात घडू नयेत म्हणून nagarpanchayat च्या मुख्याधिकारी यांनी तात्काळ दखल घेऊन श्री परमेश्वर मंदिर कमान ते मंदिर परिसरातील मुख्य रस्त्यावरील सर्व street light चालू करून नागरिकांची गैरसोय दूर करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते laxman dange यांनी निवेदन देऊन केले आहे.
nagarpanchayat प्रशासकांना माझी विनंती आहे की परमेश्वर मंदिर कमान ते परमेश्वर मंदिरापर्यंत जे street light आहेत ते street light बंद आहेत, तरी nagarpanchayat प्रशासकांनी ते street light चालू करून घेण्यात यावे, जेणेकरून की चोरीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे आणि पावसाळा असल्यामुळे येण्या जाणाऱ्यासाठी नागरिकांना त्याचा त्रास होत आहे.